शिक्षण सेवा पदाची नियुक्ती आणि मान्यता या मागणीसाठी गेल्या दोन दिवसांपासून अहमदनगर जिल्हा परिषद कार्यालयासमोर तीन महिलांनी उपोषण केलंय. मात्र त्यांच्या या उपोषणाची अद्याप शासन दरबारी दखल घेण्यात आली नाहीये. तर उपोषणकर्त्या महिलांपैकी एका महिलेची प्रकृती चिंताजनक झाली आहे. संबंधित महिलेची प्रकृती खालावली असल्याने उपोषणकर्त्या या महिलेला सिव्हिल हॉस्पिटल येथे उपचारासाठी हलवण्यात आलंय. महिला उपोषण सुरू असताना देखील शासकीय अधिकारी उपोषणाकडे पाठ फिरवतायत, याचं कारण काय असा प्रश्न उपस्थित होत असून शासकीय शिक्षण यंत्रणा आर्थिक तडजोड झाल्यामुळे उपोषणकर्त्यांकडे शिक्षण खात्यानं पाठ फिरवली का अशी उलटसुलट चर्चा देखील नागरिकांमध्ये सुरू आहे.
मी लता सॅम्युअल नाईक आणि मी स्मिता शरद नाईक यांची मी भावजाई आहे आणि आम्ही कालपासून सहा तारखेपासून सकाळी अकरा वाजे या वेळेपासून आम्ही उपोषण करत आहोत आणि आत्तापर्यंत आम्हाला ह्या उपोषणाला योग्य असं समाधानकारक उत्तर मिळालेलं नाही. प्रशासकाने आणि जिल्हा परिषदने ह्याच्यात कोणतीही दखल घेतलेली नाही. आम्हाला योग्य न्याय मिळालेला नाही, परंतु परिस्थिती चिंताजनक होत आहे. डॉक्टरांनी तपासणी केली, स्मिताताई यांची तब्येत खराब आहे आणि अजूनही चिंताजनक होत आहे परिस्थिती. त्यामुळे कडू साहेबांनी आम्हाला लवकरात लवकर योग्य न्याय मिळवून द्यावा, कारण ह्या सर्व गोष्टीला जबाबदार कडू साहेब आहेत, प्रशासन आहे, जिल्हा परिषद आहे. आम्ही त्यांच्याकडे आमची न्याय मागत आहोत. आमच्या मागण्या पूर्ण झाल्या पाहिजेत आणि ह्यानंतर जर आम्हाला न्याय मिळाला नाही, अजून चिंताजनक परिस्थिती जर झाली तर आम्हाला कडू साहेबांनी आत्मदहन करण्याची परवानगी त्यांच्याकडून त्यांनी द्यावी आणि त्यापुढील मग आम्ही आमचा न्याय मागण्याचा मार्ग आम्ही.
प्रतिनिधी Shafi Sayyad, news today twenty four, Ahmednagar.